विधानसभेचं जोरदार वारे वाहू लागले आहे. राजकीय वातावरण तापले आहे. त्यातच महाराष्ट्रात सर्वात गाजलेला जिल्हा म्हणून अहिल्यानगरकडे बघितलं जातं. त्यात शिर्डी vidhansabha आणि sangmner vidhansabha बहुचर्चित असते. काँग्रेसचे बाळासाहेब Thorat आणि भाजपचे राधाकृष्ण विखे पाटील यांची संघर्षाबद्दल संपूर्ण महाराष्ट्र जाणून आहे. संगमनेरमधून उमेदवारी करण्यास महसूलमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे पुत्र Sujay Vikhe पाटील यांनी अनेकदा जाहीर इच्छा व्यक्त केली आहे. तर नुकतेच बाळासाहेब Thorat यांनी Sujay Vikhe पाटील ऐवजी महसूलमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी उमेदवारी करावी असं विधान करत महसूलमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना बाळासाहेब Thorat यांनी आव्हान केलंय. काय म्हणाले बाळासाहेब Thorat, बघूया.
आम्ही तर स्वागतच करतोय त्यांचं करतो. त्यांना वाटत असेल तर त्यांच्या पिताजीने आलं तर जास्तच चांगलं होईल. शिर्डीचे समर्थ आहेत मतदारसंघातले लोक उमेदवार द्यायला.
संगमनेरमध्ये माझ्या वडिलांची गरज नाही, मीच भरपूर आहे असं म्हणत बाळासाहेब थोरातांच्या आव्हानावर Sujay Vikhe पाटील यांनी पलटवार केला आहे. पलटवार करत थोरातांची भाजपासोबत आतून सेटलमेंट असल्याचा मोठा गौप्यस्फोट Sujay Vikhe पाटील यांनी केला आहे. काय म्हणाले नेमके Sujay Vikhe पाटील, बघूया.
हे पहा, आता हे आव्हान हास्यास्पद आहे, कारण की त्यांना माहिती आहे की साहेब काय तिकडे जाणार नाहीत. इथं त्यांची vidhansabha आहे, इथं त्यांनी काम केलेलं आहे. मग सुजय विखेचं काय एवढं भाऊ करताय? मी यायला तयार आहे ना. तर Sujay Vikhe भरपूर आहे. सुजय विखेच्या वडिलांची आवश्यकता नाही. त्यांची आतमधून जी सेटलमेंट आहे भारतीय जनता पार्टी बरोबर, हे त्यांनी बोलून दाखवल्यामुळे ती उघड झाली.
विखे पाटलांचा.
एकूणच राजकीय संघर्ष आणि टीका टिप्पणी, आरोप प्रत्यारोप, राजकीय दांडिया नवरात्रीच्या कालखंडात रंगणार असल्याचं म्हणता येईल. Rahul Kolge, RK News Marathi, Shirdi, Ahmednagar.